जास्ती नका माफी.
पायावर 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 टाक, पायावर.
माखो माखो. अंगावर मार, अंगावर, तोंडावर तोंडावर फेक.
ये नको, थांब, यायला फेकतील. घे, मस्त नको घेत.
नमस्कार गाईज, तर परत एकदा ब्लॉगची सुरुवात केली आहे. बरेच दिवस झाले ब्लॉग नव्हते आणि आम्ही आजारी पण होतो. तर show must go on या काय बोलतात त्याला, या इंटेन्शन नाही रे, शब्दावर शब्दाचं पालन करून आम्ही शूटला परत चालू केलं आहे. कुणालची वाट बघतोय पण कुणाल काय आला नाही टायमावर. कुणाल आणि विशाल हे आमच्या पाचवीला पुजलेली माणसं आहेत जी कधीच टायमावर येत नाही आणि आता परत भाषण बी आम्हालाच देतील. हा प्रकारे आमचा क्राईम पार्टनर आलेला आहे, आमचा वाघ आलेला आहे आणि वाघ आमचा सोललेला आहे. तुम्ही बघू शकता, वाघ चिंट्यानी सोललेला आहे.
का सोडलेला आहे चिंट्याने, चिंट्याने वाघाला सोडलेला आहे. चिंट्या कुठे बिगार
वाघा तो कुणाल वैर काय येईना.
गजरा नाही भेटला, ते झेंडूची फुलं आणू का बोललेलं, अशी लावली तरी असं.
नको बाई नको, झेंडूची फुलं लावा दिसते मला.
हे कुठं पार्लमेंट मध्ये आलं आपण, झेंडे झेंडे लावले.
<laughs> जातो का मग
मोदी साहेब.
आता? पण मला लेट झाला असेल ना?
अरे तू इकडे आहे का?
हा, इकडे दिसलं नाही का? 9 वाजल्यापासून आले हो इकडं, 1:30 वाजले घड्याला. 9 वाजल्यापासून मी आलो, घड्याला वाजले 1:30. किती?
वाजले 1:30.
हा, कधी सुधराल सायली माणूस, कधी सुधरेल?
75,000 आलं अकाउंटला आले.
75,000 का?
पाठव डायरेक्ट काहीतरी मोबाईल गेले माझा.
75,000 का नका.
मला नाही आले 75.
आता आ बघ ना, तू विचार कर ना. काय बोलता ऐक, आता बघ, या माणसाचं लग्न नाही झालंय. हा, लग्न नाही झालंय तरी या माणूस एवढा टाइम लावतो, लगीन झालं येणार बी ना शूट करायला टाइम हो.
लगीन झाल्यावर
हा, अपॉइंटमेंट घ्यायला लागेल वेगळी.
माझी बायको म्हणत नाही बोलते.
ते हा माझ्या बायकोला नाही बोलतो ते. कान्यावर लक्ष, कान्यावर लक्ष, कान्यावर लक्ष, आपला पक्ष कान्यावर लक्ष नाही का? मॅचिंग काय हळदी कुंकू लावलं का दोघं?
माझी घातली, माझी घातली ना? नाही, मी आणले.
चलो.
समजायचं मी तू घातली म्हणून मी तिकडे विसरून येतो.
गणपती बाप्पा, राधे कृष्ण.
काय बोलली तू? इकडे बघून बोल, इकडे बघून बोल. ते का ना चिक टका का डमडम,
पण त्याला चारच बोट आहेत.
चिक टका का डमडम.
फक्त मी एखादं मुवमेंट. रेडी, बोल चल.
थांब एक मिनिट, वॉक लागेल ना अजून. नाही, एक काम कर.
कट.
हा, त्याला हे करा प्रज्वल, त्या जर शर्ट बिर्ट ओढा ना तुम्ही असा.
घालू पट.
अरे इकडे इकडे होता ना तू, असा असं खेळ होता त्याबरोबर तू.
डिसाईड करा कुठला कॅमेरा लावायचा. अजून कॅमेरा डिसाईड नाही, शूट चालू झालाय. आता कुणाल भोईर आहे.
सकाळी 8:30चा टायमिंग होता शूटचा.
कुणाल भोईर जिंदाबाद.
थोडस इथे आहे ना, इथे आहे ना मी.
झोप झाली
ऍक्शन. बस सागर खाली, गोट्या गेला. खाली बस सागर, खाली बस. ए या रे पोरा, या या, पळत या, पळत या.
तुला नाही मापत मी.
चलो रेडी.
तू नको, त्याला नको ना बसू, त्याला नको ना बसू, तुम्ही नका बसू, तुम्ही मला मागून माझी मजा घेता.
ए, तुला पण मागायचंय का?
नाही बाई बाई, आपने को नहीं जमेगा.
वाढतो का नाही छत्रपती?
हे जास्त नका मापू, थांबा तेवढा थांब.
पायावर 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 टाक, पायावर. बस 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 बस.
माखो माखो, अंगावर मार, अंगावर, तोंडावर तोंडावर फेक डायरेक्ट.
घे, नको थांब, यायला फेकतील. घे, मस्त नको घेतात हे.
का जापूक चौक बुकेट टाइप.
गोलीगत.
गोलीगत दोघा.
ते दिसत नाही का?
काय?
तेवढाच मी दिसत नाही. बुकेट टेकून यू.
येऊ.
बसवते.
आम्ही नाही ऐकत, आम्हाला नाही ऐकत.
आरती घेताना.
मला आरती
ग ग तर कपिलच सांगेल आता.
त्यांच्या घरामध्ये पण दूध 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 चालू असेल.
नाही कपिलच बोलत आहे त्या.
बिन कामाचा हे माणूस मार केला आज.
काय ना कपिल सांगेल काय त्या.
नाही, एवढा काटा काढला, एवढा काटा.
तू झेलते कशी त्याला?
जाऊ दे आता.
बस.
कुछ भी बचा नहीं.
किंवा माझ्या हातात
सर रोल पण करा का मी कोपची घुसल्या.
बसा तिकडे घे तिकडे.
मेंटल काय बहिणीमुळे झाला ना?
नाही नको.
एक क्लोज फक्त एकदम दाखवा.
हो, अशी बहीण असल्या भाऊ मेंटलच होणार ना, मग काय होणार?
एक सेकंड
पॅच दे काय पण.
आमचं काढा मेकिंग.
राव झाले.
मी अजून येण्यासारखीच ऍक्टिंग करता.
गाईज, इथं आमचा काय चाललंय आणि बघू शकता तुम्ही याचा काय चाललंय.
नाही ती सांगते रे.
ही एवढी मोठी प्रॉपर्टी गंटन येऊन झोपलं इथे.
हा ठीक आहे, चल त्या सोफ्याजवळ बस.
ही अशी राखणदारी चालू आहे हिची.
राखणदारी
लोड वगैरे आहे का? तो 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 आला तिथे बस.
फुल कोमा जोशात. इथं चोर आला तरी पळून नेल तरी त्याला पत्ता नाही.
ए बाबू,
हा, ही अशी अशी
खालीच लागलं
खालच्या सोफ्यावर.
गंठणीची राखणदारी करता येऊ.
तसंच आहे.
ठीक आहे, मग इथे एकविरेचा
अभ्यास
हा डाराडूर झोपून
दोघं पाया पडताना एक घेऊया.
बघू शकता तुम्ही आता फुल डाराडूर.
चल एक घे.
आता बघा हे गंठन बघा कशी चोरीला गेलेली आहे. हा तरी अजून त्याला पत्ता नाही.
सागर सागर
काय झोप.
पहिला हळद लावायची.
हा ठीक आहे, चल रोल.
हा ओके चल. नाही रोल थांब.
झाले रेडी का तुम्ही?
येस ना.
Roll action.
अरे उभी करायची होती. चिन टपाक डमडम.
तो दुसरा मोबाईल आहे ना, त्यात काढलं.
पाना दिसतात.
तिला कॉन्ट्रॅक्ट दिलाय.
हा पुणे
बघू शकता तुम्ही
पुण्याला अटक करा पुण्यात.
आता हे पुणे बस करा, पुणे बस करा, बस करा आता. आता या वर्षी नाही जायचं, बस झालं.
बस काय तिथंच आम्हाला पुण्याला काय कुठंच नाही जायचं, यायचंच नाही आम्हाला तिकडे.
नाही बोलते ते, नाही बोलते. तर गायस तुम्ही बघू शकता यांनी 2 घंटे झोप झाल्यानंतर आता आमचा शूटचा पॅकअप म्हणजे या लोकेशनचा पॅकअप झालाय.
तिथे असं गंटनला राखा ना तुम्ही झोपलं नव्हतं.
तर सॉन्ग आमचा लवकरात लवकर येणार आहे रक्षाबंधनचा.
गंटन राखायला तुला दिल ते ना, तू झोपले
हा बस काम बरोबर. आणि गंठनी कशा काढायच्या या कुणाल बोलला चांगला माहिती आहे.
नाही. दृष्टी करणं ते शिकायला ते तुम्ही ब्लॉग मध्ये बघू नाही बघितलं असेलच तुम्ही.
दृष्टीकडे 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 बघू शकता काय? बघितलं. हा बरोबर बरोबर, तुम्ही ब्लॉग मध्ये बघितलं असेलच.
आले मी घेतलंय.
टाकले या माणसाने. तर आता आम्ही जातो दुसऱ्या लोकेशनला आणि तोपर्यंत हे दोघं सोडा. Bye guys. <laughs> मग ये इकडे गपचूप 12व्यात. आता आम्ही चाललोय 12व्यात. सेकंड लास्ट एक आहे, बस थोडासाच आहे बाकी, पॅकअप झालाय.
आपल्या लाडक्या वाहिनीवर
नमस्कार
गाईज, कसे आहेत तुम्ही? तर कालचा शूट अर्धवट राहिला होता, सो आता आम्ही प्लॅन केला एकविरेला जायचा.
नमस्कार गाईज, कसे आहेत तुम्ही? तर कालचा शूट राहिलेला अर्धवट, तर आता आम्ही प्लॅन केला एकवीर जायचा. साहिल तर आलाय उजडलेलाच यो, बट अजून कुणाल भोईरचा पता नाही.
महत्वाचा माणूस आहे कुणाल भोईर.
मग तसं हमेशा लेट, हमेशा लेट, म्हणजे आयुष्यात जन्मालाच लेट आलाय तो माणूस.
लेट हे या दोन शब्द लेट तसं कुणाल भोईर आणि काय ना विशाल कांबरी हे दोन माणसांसाठीच काढला हा शब्द, बाकी काही नाही.
विशाल कांबळे काढलाय, बस बस, बाकी कोणासाठी नाही. तर चला आता आम्ही चाललो एकविरेला. तयारी तिकडेच करणार आहे बाकीची आणि बघूया, पाऊस तर आहेच, असेलच.
लागले भूक न कुणाल भोईर आले अंबरचा वडापाव खायला. अंबर सुपर वडापाव,
असं कधी होऊ शकत नाही की कुणाल भोईरला भूक लागली नाही.
आणि ते पण भिवंडीवरून आले वडापाव खायला स्पेशल शूट बीट नंतर.
हे यांचे भिवंडीवाले भंगार आहेत. आंबरची यांना चटणी नाही आवडत.
कुणाल भोईरकडनं
कसे भिवंडीवाले?
यांना आंबरची चटणी नाही आवडत.
नाही नाही, भिवंडीवाले कसे आहेत?
भिवंडी एक नंबर भंगार आहे, पण
कसे भिवंडी भाऊ?
एक नंबर भंगार भाऊ.
चटणी इकडची नाही. काय माहिती का, यांना हिरवी चटणी पाहिजे.
तवाच बेवंडे येता तुम्ही, तवाच तुम्ही बेवंडे येता.
मी काय बोलता,
आम्ही आमचा तालुका बदलायच्या मागे लागले.
रस्ता कसा आहे भिवंडीचा?
धनवेरेशिवाय तुमचा भरेल का?
मी काय बोलतो, किती काही झालं तरी भिवंडीला
कला आमची सगळी गावा कल्याण होता, सगळी गावा कल्याण होता.
भिवंडीचा रस्ता कसा आहे ताई?
बंगाल काय करणार भिवंडीला येणार
एकदम माघार. कसा रस्ता आहे भिवंडीचा?
एक भंगार, एक नंबरची भंगार लोक.
आणि लोक हे सगळे सगळे ना, हे सगळे बोलतात कॅश नाही वापरत, पाकिटात पैसे नाही
हा
कॅश आहे का वापरायला?
ठेवत, ऑनलाईन मी पण नाही वापरत कारण माझ्याकडे कॅशच नाही ठेवायला.
हा.
असा विषय खोल एकदम.
कॅशच नाही आमच्याकडे.
ऍक्च्युली पाकिटात पैसे असले का पैसेच भेट राहत नाही त्याच्यात.
यांच्या
अरे हे सगळे मी काय बोलतोय, यांच्याकडे काय कॅश वापरत नाही, किती अकाउंट भरले ते बघायचे. तर
0 0
चला बघूया, चला चला बघूया बघूया, चला तुमचा
चला चला, किती कोणाचे अकाउंट भरलेले ते
कोट्याचं
अकाउंट बरोबर बघूया.
बघायचे. चला.
ज्याच्या अकाउंटला जास्त पैसे तो आज पार्टी
हा
हा, त्याने आज
देईल.
हा
हा आजचा स्पॉन्सर
हा तो
चला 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 बोला.
कोण आहे मग आज?
स्पॉन्सर.
कोण? बाबांना पण घ्यायचं का? बाबा पेन्शन येतं का?
बाबा बाबा
ओरिजिनल.
देऊ लोटून वर्ष चल, इन्शुरन्स आहे तुझा.
फायनली गाईज आम्ही पोहोचलोय एकविरा देवीच्या पायथ्याशी, पण कुणाल भोईर अजून का उठलेला नाही जागचा. सागर कसा व्हायचंय कुणाल दादा अजून उठला नाही जागचा.
ते काय बोललेला तू? नको
ब्लॉग मध्ये नको काय. पोहोचून अर्धा तास झालाय पण हा माणूस अजून अर्धा तास झाला झोपलेला. रश्मिताई कसं व्हायचं या माणसाचा?
नाही सुधरू शकत, नाही सुधरू शकत
म्हणून या माणसाचं अजून लगीन होले नाही. केव्हा होईल काय माहित.
नाही. मी शाप दिला या वर्षी विना होणार.
अर्धा चालले ग.
या वर्षी असेच मेले असेच.
पाच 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 मिनिटात बिझनेस वेगळा टाकेल.
सागर समोर
Thank you.
चला thank you करा.
Shoot झालेली आता.
कॉंग्रॅच्युलेशन बाई, शेअर करणार 100%. चला
बाई
मग आता आला आला, तू पण आला. थंबनेल मध्ये काय नाही.
थंबनेल में बाप नाहीये.
हे कैसा हुआ?
वरती बाय अजून, वरती रश्मी, वरती बघ.
गुन्हा झाला यो.
वरती बघ, वरती बघ, वरती बघ रश्मी जरा. तिकडे तिकडे बघा. बघ वरती अजून.
पटकन का रे टेक. हो.
तर गाईज, फायनली दर्शन झालं आणि खूप छान झालं आणि पाहिजे तसे सीन सुद्धा भेटलेत.
सोन्याची
तर त्याला फक्त श्रेय जातं कुणाल भोईर. कुणाल भोईरला शिकून ठेवलंय मी कसे टेक घ्यायचे ते.
टेक घेतलाय वाघानं, बघतोस काय रागानं, टेक घेतलाय कुणाला वाघानं, लावा ताकद.
हा. वाघानं. वाघानं ताकद.
सागर बाबानं.
शेअरिंग सागर बाबानं.
सागर बाबानं, यो सागर बाबा की जय.
शेअरिंगला ताकद लावा, शेअरिंगला ताकद लावा.
चला लवकरच.
सागर बाबाच्या नावानं चांग भलं. चला,
लवकरच नवीन सॉन्ग येत आहे, रक्षाबंधनचं येतं आणि खूप छान सॉन्ग आहे. तर गाईज बघा, शेअर करा आणि खूप सारं प्रेम द्या.
आणि मला पण इंस्टाला फॉलो करा.
फॉलो करा.
यांना नका करू पण मला करा, माझीच कमी आहेत.
करा. चला बाय.
बाय, नक्की बघा.
हा, जय एकविरा.
बाय.